I News.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ बागलाण तालुकातर्फे आदर्श कार्यसन्मान पुरस्कार दोन हजार एकोणावीसचे सटाणा येथील महाविद्यालयात वितरण करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रातील आदर्श कार्यसन्मान पुरस्कार प्राप्त पुरस्कारार्थींचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मविप्रचे उपसभापती राघोनाना आहिरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार डॉक्टर राहुल आहेर, तहसीलदार प्रमोद हिले, नगराध्यक्ष सुनील मोरे, माजी उपनगराध्यक्षा संगीता देवरे, प्राचार्य डॉक्टर दिलीप धोंडगे, काँग्रेसचे शहराध्यक्ष किशोर कदम आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी किशोर भांगडिया व्यापार, यतींद्र पाटील सामाजिक कार्य, रवींद्र खैरनार उत्कृष्ट शेती, प्रशांत भरवीरकर पत्रकारिता, दीपक सूर्यवंशी पत्रकारिता, प्राचार्य डॉक्टर दिलीप धोंडगे महाराष्ट्र शासनाच्या भाषा सल्लागार समिती अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आदर्श कार्यसन्मान पुरस्कार दोन हजार एकोणावीसने गौरवण्यात आले. याप्रसंगी बोलताना आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी सोशल मीडियाच्या अतिवापराबाबत चिंता व्यक्त केली. सोशल मीडियाच्या माध्यमातून अफवा पसरविल्या जात असून प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियाची विश्वासार्हता मात्र टिकून आहे, असेही यावेळी बोलताना डॉक्टर आहेर यांनी सांगितले.
पण आज खऱ्या अर्थाने ज्या लोकांनी सामाजिक बांधिलकी जपून समाजामध्ये एक आदर्श निर्माण केलेला आहे, अशा लोकांचा आज आपण सत्कार केला. या लोकांचा सत्कार करत असताना त्या विद्यार्थ्यांचाही सत्कार झाला आणि त्यांच्या गुरूंचाही आज इथे सत्कार झाला. मला वाटतं फार कमी प्रसंग असे असतील जेव्हा गुरूंचा आणि विद्यार्थ्यांचा एकाच मंचावर एकाच कार्यक्रमामध्ये सत्कार होत असेल. कारण एकीकडे आपण बघतो की तंत्रज्ञान फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेलं आहे. आज इथं युवा मित्र खूप मोठ्या प्रमाणात आहेत, आमच्या भगिनी आहेत, म्हणून मी खास करून त्या विषयाला थोडासा हात घालायचा प्रयत्न करेन. कारण आज पत्रकारिता करत असताना आपण जर मागच्या वर्षी जर पाहिलं, गेलं सरतं वर्ष, तर सरत्या वर्षामध्ये सर्वात महत्त्वाचा एक नवीन शब्द धोंडगे सर जो आला, तो शब्द आला फेक न्यूज. आता ही फेक न्यूज म्हणजे मूळतः आपल्यासारखे इथे जर काही ज्येष्ठ पत्रकार असतील तर एखादी बातमी खोटी कशी असू शकते हेच त्यांना कळत नाही. फेक न्यूजचा अर्थ काय? पण आता जसे तंत्रज्ञानाचा वापर वाढत चाललेला आहे, सोशल मीडियाचा वापर मोठ्या प्रमाणात होत चाललेला आहे, व्हॉट्सॲप असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, इंस्टाग्राम असेल, ह्या बऱ्याचशा माध्यमातनं आज एखादी बातमी ही तात्काळ आपण लोकांसमोर पटकन जर ठेवली तर त्याच्यामध्ये काहीतरी नाविन्य असं हे आता दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये युवा वर्ग हा याच्यामध्ये जास्त अग्रेसर असतो की बाबा एखादी कुठलीही घटना घडली, चांगली असेल वाईट असेल, दुर्दैवाने आपल्याकडे वाईट बातम्या ह्या फेसबुक किंवा व्हॉट्सॲपवर जास्त प्रसार केला जातो. माझी आमच्या युवा मित्रांना तीच विनंती राहील की आपण एखादा ॲक्सिडेंट झाला, एखादी दुर्घटना झाली, एखादं कुठंतरी चुकीचं हे झालं तर ते आपण जे पसरवतो याच्याने समाजामध्ये निगेटिव्हिटी पसरते आणि समाजामध्ये निगेटिव्हिटी पसरवून कुठलाच आनंद आपण समाजाला देऊ शकत नाही. ती घटना घडली ती दुर्दैवीच असेल, पण ती घटना दुर्दैवी घटना आपण अजून दहा लोकांना दाखवल्याने आपल्यालाही त्याचं सुकून मिळत नाही, दुसरं कोणालाही त्याचा आनंद मिळू शकत नाही. आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने युवा पिढीला आता जास्त सतर्क व्हायला पाहिजे. एखादी कुठलीही बातमी आपल्याला कळली, आपण जी फॉरवर्ड करतो तिचं नेमकी तथ्य काय आहे, खरं आहे खोटं आहे, हे पण आपण दोन शब्द दोन मिनिटं जर थांबून विचार करून मग ती जर पुढे सरकवली तर खऱ्या अर्थाने बऱ्याचशा समाजामधल्या आजच्या जी काही तेढ आहे ती पण कुठेतरी कमी होण्यास त्याला मदत होईल.
प्राचार्य डॉक्टर दिलीप धोंडगे यांनी यावेळी बोलताना पुरस्कारार्थी तसेच मान्यवर सुद्धा महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत, त्यामुळे या सर्व माजी विद्यार्थ्यांचा गौरव करताना अभिमानास्पद वाटते, असेही प्राचार्य डॉक्टर दिलीप धोंडगे यांनी सांगितले.
या ठिकाणी आहे. किशोरभाऊ या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत, अतिशय उद्यमशील आहेत, सचोटीने व्यापार करणारे आहेत, जोडून या धन उत्तम व्यवहारे अशा प्रकारचा उत्तम व्यवहार ते करतात आणि उदास विचारे वेच करी आणि अतिशय उदार अंतःकरणाने सामाजिक कार्यामध्ये पण आपल्या हाती असणारं धन ते देतात. अशा व्यक्तीचा गौरव होणं ही अतिशय आनंदाची गोष्ट. शेतीमध्ये ज्यांनी उत्तम प्रयोग केले ते पण आमचेच विद्यार्थी मित्र आहेत. ते आले की मी त्यांच्या चुलत भावाबद्दल सतत विचारत असतो, आज तो नाही आहे मधुकर म्हणून, परंतु एक चांगलं कुटुंब, त्या कुटुंबामध्ये धडपड करीत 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 त्या कुटुंबातला मोठं करण्याचं काम त्यांनी केलं. त्यानंतर प्रशांतजी भरवीरकर महाराष्ट्र टाइम्समध्ये एका वरिष्ठ पदावरती ते आहेत. एक आध्यात्मिक अधिष्ठान असणारं व्यक्तिमत्व आहे. प्रत्यक्षतः तुम्ही त्यांचं लेखन आता आवर्जून वाचा आणि जाणीवपूर्वक हे लिहित असताना ज्या ज्या काही अवलिया साधू संतांच्याबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे तर त्यांनी त्यांचा विकास कसा केला आध्यात्मिक आणि आत्मिक आणि समाजाच्या दृष्टीने तो किती उपयुक्त ठरू शकतो या दिशेने त्यांनी जे लेखन केलेलं आहे. आणि खरोखरीच आहे की पत्रकार लेखणीच्या द्वाराच संवाद साधत असतो समाजाशी, म्हणून त्यांनी फार मनोगत व्यक्त केलं नाही, परंतु व्रतस्थपणे पत्रकारिता करणारा आमचा मित्र आहे, आमचा दीपक.
एक फोटोग्राफर म्हणून त्यांचं जे आता इथे वर्णन झालं ते खरोखरीच आहे. तोही अतिशय अबोल आहे आणि मला वाटतं तोही त्या कॅमेऱ्यामधूनच बोलत असतो आणि जे काही बोलतो तो संवाद तो छायाचित्राच्या द्वारा तो प्रसिद्ध करत असतो. तोही विद्यार्थी आहे.
कार्यक्रमास प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, महाविद्यालयाचे विद्यार्थी, पुरस्कारार्थींचे नातेवाईक उपस्थित होते.
I News.